नमस्कार, माझे नाव काकरे नेहा नामदेव. मी इयत्ता सातवी वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळहिप्परगा, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. माझ्या मार्गदर्शक शिक्षकाचे नाव आहे श्री राठोड PREMDAS WALMIK व माझ्या मुख्याध्यापकाचे नाव आहे श्री पवार धोंडीबा रामराव. माझ्या प्रयोगाचे नाव आहे पूर सूचक यंत्र, म्हणजेच पुराची पूर्वी सूचना देणारे यंत्र. माझ्या प्रयोगासाठी लागणारे साहित्य: लाकडी फ्रेम, लोखंडी पिरॅमिड, फ्लेक्सिबल वायर, छोटासा बल्ब, सायरन, 6 व्होल्टेज विजेरी, 12 व्होल्टेज सोलार प्लेट, 2 तांब्याची पट्टी, लाकडी फ्रेम, 2 तांब्याची पट्टी, लाकडी ठोकळा इत्यादी. माझ्या प्रयोगाची मांडणी व रचना. प्रथमतः एक मी लाकडी फ्रेम घेतले. विजेरीचा ऋण वायर खालच्या टोकाशी जोडला व विजेरीचा धन वायर वरच्या टोकाशी जोडला आणि बल्ब व सायरनची जोडणी केली. माझ्या प्रयोगाचे प्रस्तावना. आपल्याला माहित आहे, सध्याच्या काळात पाऊस पडायला सुरुवात केली की खूपच पाऊस पडतो. अतिवृष्टी झाल्यामुळे नदीला पूर येतो. पूर आल्यानंतर नदीकाठी खूप हजारो गावे असतात. या पुरामुळे वित्त व जीवितहानी होऊ नये म्हणून मी एक छोटासा प्रयोग तयार केले आहे. या प्रयोगाद्वारे जी वसाहत असतात, नदीला पूर आले की पाण्याची पातळी वाढते व पिरॅमिड मधला ठोकळा वर वर सरकतो वरच्या आणि वरच्या फ्रेमला टच होतो व सायरन वाजते आणि बल्ब लागतो. नदीकाठच्या लोकांना धोक्याचा इशारा पूर्वी समजते आणि ती लोक सावध राहतात. पाऊस पडून ढगफुटी किंवा अतिवृष्टी झाल्यामुळे नदीच्या पाण्याची पातळी वाढते. म्हणून वित्त व जीवितहानी होऊ नये म्हणून मी एक छोटासा प्रयोग तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या प्रयोगाचे फायदे सांगते.
माझ्या प्रयोगाचे फायदे: स्थलांतरास पुरेसा वेळ मिळतो. हे हाताळू प्रयोग आहे. धोक्याची कल्पना मिळते. हाताळण्यास सोपा आहे. स्थलांतरास पुरेसा वेळ मिळतो. वित्त व जीवितहानी टाळता येते. टाकाऊपासून टिकाऊ आहे. आपत्तीवर मात करता येते. जर हे सायरन किंवा बल्ब बंद झाला तर आपल्याला हे इथं लाईट लावून लोकांना कळविण्यात येते की पूर आलाय. आम्ही दोघी मिळून हे प्रयोग केलेला आहे. धन्यवाद.
हा नदी आहे, हा लोखंडी पिरॅमिड्स आहे, हा लाकडी फ्रेम, हा सायरन आहे, हा ठोकळा आहे, लाकडी ठोकळा, हा बल्ब आहे. नदीकाठी जी वसाहत असतात त्यांना धोका होऊ नये म्हणून हा एक प्रयोग तयार केलेला आहे. नदीला पूर आला.
म्हणा सायरन.
सायरन असं नदीला पूर आल्यानंतर सायरन असं वाजते.
नदीचं.
नदीकाठी वसाहत असतात, त्यांनी सावध होतात.
तर हे आमचे दोन विद्यार्थी पूर सूचक यंत्र म्हणजेच पुराची पूर्वी सूचना देणारे यंत्र तयार केलेले आहे. ज्या ठिकाणी नदी असते, नदीच्या काठी खूप गावं असतात, त्या लोकांना माहीत नसतं की रात्री झोपल्यानंतर पूर आल्यानंतर आपल्याला धोका होऊ शकतो. म्हणून या दोन विद्यार्थ्यांनी नदीकाठी जे वसत असतात ते पुराची पूर्वी सूचना देणारे यंत्र तयार केलेले आहे. संस्कृती सूर्यकांत पवार आणि काकरे नेहा नामदेव या दोघी मिळून हा प्रयोग छोटासा तयार केलेला आहे. मी फक्त त्यांचा गाईड आहे, म्हणजे गाईड केलेला आहे. आणि हा प्रयोग कशा पद्धतीनं आपल्याला हाताळता येईल आणि तो आपल्याला फायदे असेल हे आपण या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद.